शेतकऱ्याला कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी तारी दिली जात नाही परंतु उलट त्या सारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटत त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करायचं काम झालं कृषी मंत्री शेतकऱ्याला भिकारी म्हणतात अध्यक्ष महोदय राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर हा प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या होत असतील तर हे भुसलावर आहे का शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा लालखरांदी होता त्याच्यामुळे पाहुणे चार हजार रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला साडेपाच हजाराच्या वर आपला भाव मिळाला नाही ज्यावेळेस वेळेस पीक त्यावेळेस ते सगळे भाव पाडले जातात आम्ही दीड पटी भाव देऊ पण आज लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष निघत नाही म्हणून माझी विनंती अध्यक्ष मोदी या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतोय सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत होती तर राज्य कुणासाठी चाललंय कुणासाठी राज्य करताय हे सरकार कुणासाठी काम करते अध्यक्ष मोदय आणि म्हणून मला माझ्या विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी हपात्र केली एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे दिलेल्या काय झालं तुम्हाला माहित आहे अध्यक्ष आपण विदर्भातील अमरावती अकोला यवतमाळ बुलढाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये ते कागद या साडेसात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला शेतकऱ्यांची शिक्षा भूल केली त्याला सांगितलं तुमच्या करू बारा कर्जातून मुक्त करू आणि त्यामध्ये आता सरकारची ओरड आहे आमच्याकडे पैसे नाही सरकारची तिजोरी खाली आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्याचा माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाही का शक्ती महागाव पैसे वीस हजार कोटी रुपये देऊ शकता मग शेतकऱ्यांसाठी एक लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाही जो माणूस या सभागृहामध्ये चर्चा आता सुरू करावी देशमुऱ्या दिवशी पैसे पुढे आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका समिती भीमिती जाऊ द्या काय समितीने बनवणार आहे आणि अवकाळी पावसाचे पैसे देणार नाही माझ्या गारपिडीचा पैसा दिला नाही मागील वर्षीच्या पैसे मिळाले शेतकऱ्याला एक तरी रोज आत्महत्या करतोय आणि सरकार अध्यक्ष मोदी पुढे जाऊया आणि म्हणून ही चर्चा आम्हाला आम्ही नोटीस दिली आम्हाला चर्चा उद्या